बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक किशोर शांताबाई काळे लिखित कोल्हाट्याचं पोर, प्रकरण चौदावे. माझी परीक्षा संपल्यानंतर फक्त चार दिवस मी सोनपेठला थांबलो आणि परत परभणीला आलो. नागिन मावशी मला आईपेक्षा जास्त प्रेम देत होती. तुपाशिवाय जेवण नव्हतं आणि सोनपेठला कधी कधी फोडणीला तेल नसायचं. तरी देखील मला सोनपेठला आईकडे जावंसं वाटत असे. आईजवळची चटणी भाकरी देखील मला गोड वाटायची. मला मावशी म्हणाल्या, किशोर सोनपेठला कशाला जातोस, थांब माझ्याजवळच, तू गेलास तर मला करमणार नाही. मी काही बोलू शकलो नाही. मी परभणीलाच थांबलो. करमणुकीची साधनं भरपूर होती, पण माझं मन लागत नव्हतं. शिवाय माझा निकाल कसा लागेल याची चिंता वाटायची. पिक्चर बघताना सुद्धा माझं माझं मन दुसऱ्याच विचारात भरकटायचं. वाटायचं माझा मेडिकलला नंबर नाही लागला तर. कधी कधी झोप देखील येत नव्हती. रात्र जागून काढायचो. माझं शरीर एका जागी असायचं, पण मन मात्र अनेक ठिकाणी भटकत होतं. एके दिवशी टी व्हीवर सकाळीच बारावीनंतर काय हा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला हिंदी चित्रपटातील अभिनेत्री तनुजा होती. ती सांगत होती, सर्व बारावी सायन्सची मुलं मेडिकलचा विचार करतात. मेडिकलला नंबर नाही लागला म्हणून कित्येक मुलं आत्महत्या करतात. मेडिकलला नंबर लागावा हा विचार चुकीचा आहे. एम बी बी एसला नाही लागला तर दुसरे अजून दुसरे कोर्स आहेत. B A M S, B D S आहे, फिजिओथेरपी आहे, फूड टेक्नॉलॉजी आहे, पॅथॉलॉजी आहे, बी एस सी बी अच्छी आहे, मायक्रोबायोलॉजी बी एस सी आहे. कोणताही विषय असू द्या, तो जर आपण मन लावून केला तर आपण जीवनात चांगल्या प्रकारे यशस्वी होतो. समजा डॉक्टर झालात आणि प्रॅक्टिस नाही चालली तर कधी B A M S doctor देखील एम बी बी एस डॉक्टरला ऐकत नाहीत. बी एस सी करून आपण जर वेगवेगळ्या परीक्षा दिल्या तर आपण यशस्वी होऊ शकतो. त्याने एक सत्यकथा सांगितली. तीन मित्र होते. त्यापैकी एकाचा मेडिकलला नंबर लागला, एकाचा डी एम एल टी कोर्सला नंबर लागला आणि एकाचा कुठेच नंबर नाही लागला, म्हणून त्यानं बी एस सी केलं. ज्याचा मेडिकलला नंबर लागला होता तो डॉक्टर झाला. ज्यानं D M L T course केला तो डॉक्टरपेक्षा जास्त पैसे कमावू लागला. रक्त, मूत्र आणि संडास तपासणीसाठी फी डॉक्टरपेक्षाही तो जास्त घेत होता. कारण रक्त, मूत्र आणि संडासमध्ये काय बिघडलं आहे याचा जोपर्यंत रिपोर्ट कळत नाही तोपर्यंत डॉक्टर काहीच करू शकत नाही.
आणि तिसरा मित्र बी एस सी झाल्यानंतर त्यानं I S C परीक्षा दिली, तो कलेक्टर झाला. मला असं म्हणायचं नाही की डॉक्टर पेशा हा हलका आहे. मला एवढंच सांगायचं आहे की कोणताही कोर्स असू द्या, मन लावून करा, तुम्ही नक्कीच जीवनात यशस्वी व्हाल. पण मेडिकलला नंबर नाही लागला म्हणून नाराज होऊ नका. हे सर्व मी मन लावून ऐकत होतो. टी व्हीचा कार्यक्रम संपल्यानंतर मी विचार केला की खरंच बारावीनंतर खूप कोर्स आहेत, आपला कुठेतरी नंबर लागेलच. निकालाविषयी विचार करणं मी सोडून दिलं. निकाल लागला. अंबाजोगाईच्या कॉलेजमधून मी मागासवर्गीयातून दुसरा आलो. नानांना व आईला खूप आनंद झाला. आईला माझ्याविषयी अभिमान वाटत होता. सगळीकडे फॉर्म भरले. आई देवाला प्रार्थना करायची की माझ्या मुलाला मेडिकलला नंबर लागू दे. नाना माझ्याशी बोलत होते, पण मला त्यांच्याशी बोलावं असं वाटत नव्हतं. मला मुंबईचा मेडिकलचा कॉल आला. मी आणि नाना मुंबईला माझी सावत्र बहीण जयश्री अक्का आहे हिच्याकडे गेलो. भाऊजींचा स्वभाव फार चांगला आहे. त्यांचं आडनाव कप्पे आहे. ते बँकेत सर्व्हिसला आहेत. फार मेहनती आहेत. आमच्याबरोबर ते चार ठिकाणी फिरले. त्यांना माझ्याविषयी अभिमान वाटत होता. ते मला चांगली वागणूक देत होते. जयश्री अक्का पण चांगली बोलत असे, पण ती माझ्यावर नाराज असे, कारण मी नानांच्या प्रेमाचा वाटेकरी झालो होतो. हे कुणालाही वाईट वाटणं साहजिकच होतं. एके दिवशी तिच्या शेजारणीनं विचारलं, हा तुझा भाऊ आहे का? ती गप्प बसली. तिला लहान मुलगा आहे. तो मला मामा म्हणाला. मग तिनं डोळे हलवले, पण मला खरंच त्या क्षणी वाटलं आपण बळच येथे राहतो. योगेश्वरी महाविद्यालयातील प्राचार्य ए सी चौधरी यांनी मुंबईला पत्र पाठवलं की तुझा सत्कार ठेवला आहे, तू ये. मी त्या दिवशी अंबाजोगाईला गेलो. मला मोठा आनंद झाला होता, कारण कष्टाचं फळ मिळालं होतं. मी आनंदानं भारावून गेलो होतो. आपला आता सत्कार होणार. माझ्या आयुष्यातलं सर्वात चांगल्या क्षणापैकी तो एक होता. सत्कार समारंभ सुरू झाला. प्राचार्यांचं भाषण झालं. त्यांनी माझा गौरव केला. किशोर काळे आपल्या कॉलेजमधून मेडिकलला जातोय. त्यांना अत्यंत वाईट परिस्थितीतून हे मोलाचं यश मिळवलेलं आहे. त्याचा आदर्श घेण्यासारखा आहे. अशीच त्यानं भावी जीवनात प्रगती करावी हीच अपेक्षा. माझे डोळे आनंदानं भरून आले. मला कुठेतरी वाळवंटात हिरवळ दिसल्यासारखं वाटत होतं. मी थरथर कापत बक्षीस घेण्याकरता सरसावलो. सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट केला. ते ऐकून माझं कान सुखावलं. हे सर्व चालू असताना मला वाटायचं, मी स्वप्नात तर नाही ना?
प्राचार्य ए सी चौधरी यांनी मला बक्षीस दिलं होतं. त्यांनी माझा आत्मविश्वास वाढविला. त्यांच्यापासून मला नवीन प्रेरणा मिळाली. मला चांगलं आठवतंय की सोनपेठच्या शाळेत सत्कार समारंभ होता. त्यापैकी कोणी शिक्षक, कोणी इंजिनियर व मान्यवर व्यक्तींना बोलावलं होतं. पण त्या ठिकाणी कोणी माझी चौकशी केली नव्हती. मी सोनपेठ या गावातून पहिलाच डॉक्टर होणार होतो. तरी पण माझ्याविषयी कोणाच्या तोंडून कौतुक झालं नाही. याला कारण एकच, मी ठेवल्या गेल्या बाईचा मुलगा होतो. कार्यक्रमाला सर्व ब्राह्मण मंडळी होती. अंबाजोगाईला पण ब्राह्मणशाहीच फार चालते. पण हे सर्व घडणं जातीवर अवलंबून नसतं, तर हे माणसाच्या कर्मावर अवलंबून असतं, असं प्राचार्य ए सी चौधरी यांनी पटवून सांगितलं. त्यांना माझी सर्व जन्मकुंडली माहीत होती. मी एम बी बी एसच्या पहिल्या वर्षाला होतो. माझी परीक्षा सहा महिन्यावर आली होती. स्कॉलरशिपची वाट पाहत होतो. घरी आई एका साडीवर दिवस काढीत होती. कधी तेल नाही, कधी भाकरी नाही. पण माझा बाप म्हणून नानांकडे बोट दाखवण्याचा अधिकार मला मिळाला होता. आई मेली असती तर मला दुःख झालं नसतं, पण आईवर परत नाचायचा प्रसंग आला तर तर ते मला सहन झालं नसतं. पैसे नसल्यामुळे मी विचार करीत असे. आपलं पुढचं शिक्षण कसं व्हायचं हा विचार माझ्या डोक्यात सतत येत असे. सुशीला आणि बेबी मावशीनं दुसरी पार्टी काढली होती. सुशीला मावशीनं रमेश पाटलाची दोन वर्षे वाट पाहिली. नंतर तिनं रमेश पाटलाची आशा सोडून दिली. तिला रमेश पाटलापासून एक मुलगा अनिल आणि सेलूचे सोपानराव गोळेगावकर यांच्यापासून दोन मुलं, बालाजी आणि जया. जया सातवी पास होऊन एक वर्ष झालं होतं. ती घरीच बसली होती. तिचं पुढचं शिक्षण कसं करावं, मुलांना कसं जगवावं, घरचा खर्च कसा भागवावा असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. रमेश पाटील नेरल्याला दहा वर्ष आले. नंतर त्यांनी येणं बंदच केलं. तेहतीस वर्षांच्या सुशीला मावशीनं परत भावाचा संसार उभा करण्यासाठी, मुलं जगवण्यासाठी नाचगाणं सुरू केलं. तिनं सर्व सामान दुरुस्त केलं आणि पार्टी उभी केली. मोडलिंबला तिनं एक वर्ष नाचगाणं केलं होतं, पण आता तो जमाना राहिला नव्हता. अशा परिस्थितीत नुसत्या नाचगाण्यावर कुटुंब आणि स्वतःची पोरं सांभाळायची जबाबदारी कठीण होती. पोरीला सांगलीला शिकायला ठेवलं. ती आठवीत शिकत होती. शहाणी झाली होती. सुशीला मावशीने इस्लामपूरमध्ये नटराज लोकनाट्य कला मंदिरात पार्टी लावली. बेबी मावशी पवारसाहेबांची वाट पाहत होती. दोन वर्षांपासून नाचगाणं बंद करून पवारसाहेबांनी बेबी मावशीला ठेवलं होतं. त्यांच्यापासून तिला एक मुलगा झाल्यावर त्यांचं येणं बंद झालं. बेबी मावशीला हा दुसरा धोका होता. ती वेड्यासारखी वाट पाहत होती. रडून रडून घायाळ होत होती. रडण्याशिवाय नाचणाऱ्यांच्या पदरात असतंच काय?
हाळजून ठेवलेली मुलं असतात, ती सांभाळावी लागतात. बिचाऱ्या बेबी मावशीनं परत नाचगाणं सुरू केलं. सुशीला, रंभा आणि बेबी परत एकत्र नाचायला लागल्या. इस्लामपूरला पार्टी चालू होती. मला त्या मदत करतील या अपेक्षेनं मी गेलो, पण त्यांची अवस्था बघितल्यावर माझं तोंडच बंद झालं. माझी गरिबी सांगण्यासारखी नव्हती. माझी गरिबी सांगण्याऐवजी मला त्यांची गरिबी बघावी लागली. मी गेल्यावर त्या रडत होत्या. म्हणत होत्या, तुझ्या आईनं खूप चांगलं केलं. गरीब का असेना पण तिला आमच्यासारखी लाचारी करायची वेळ नाही आली. तू हुशार आहेस म्हणून मेडिकलला गेलास, नाहीतर तुझ्या आईचे जिजीसारखे हाल झाले असते. ती भाग्यवान आहे, तुझ्यासारख्या मुलाला तिनं जन्म दिला. आमचं जीवन आईबापाची, बहीण भावाची सेवा करण्यातच गेलं, कारण आजोबा त्यांना आमच्यासारखं वेगळं राहू देत नव्हते. आजोबांना माहीत होतं कोलाट्याच्या बायकांना विष घालून मारतात, म्हातारी झाली की हाकलून देतात. आजोबांचं सर्व बरोबर होतं. फुलांचा जोपर्यंत वास येतो तोपर्यंतच ती वापरतात, जेव्हा वास संपतो त्यावेळी फेकून देतात. आईला नानांनी खूप त्रास दिला, हाकलून देण्याचाही प्रयत्न केला, पण आईनं लाचारीपेक्षा त्रास सहन केला. आई म्हणूनच नानांजवळ टिकली. आईच्या पूर्वी नानांनी बाया ठेवल्या होत्या, पण त्या टिकल्या नाहीत. माझ्या दुसऱ्या मावश्या जास्त शिकल्या नाहीत, त्या अज्ञानच राहिल्या. जगात काय चाललंय हे त्या बघत होत्या. त्या निर्ले सोडून दुसरीकडे रखेल म्हणून राहण्यास घाबरत होत्या. माझ्या कपड्यांकडे बघून त्यांनी माझी गरिबी ओळखली होती, पण त्या बिचाऱ्या काय करणार? पार्टीत अजून चार बाया होत्या. सुमित्रा, वैजयंता, नंदा आणि डोंबाऱ्याची एक बाई. पेटी मास्तर, पाणीवाला यांना वीस रुपये द्यावे लागत. सर्वांना पैसे देऊन कधीकधी खायलाही पैसे उरत नसत. जयाला सांगलीला शिकायला ठेवलं होतं. तिचं पत्र आलं की खानावळीचे पैसे पाठवून दे. सुशीला मावशी सारखी विचार करायची. बेबी मावशीकडे तीन चार महिन्यांचं बाळ होतं. ते सारखं रडायचं. त्याला वरचं दूध भरपूर मिळायचं नाही. नेरल्याहून पत्र आलं की किराणा दुकानवाला आता उधार देत नाही, कारण पहिलीच उधारी दिली नाही, तरी पैशाची सोय करणे. मी दोन चार दिवसात येत आहे. सुशीला मावशीच्या मुलाचं पत्र आलं होतं. माझी परीक्षा फी भरायची आहे, दीडशे रुपये लवकर पाठवणे. सुशीला मावशी बाजूच्या पार्टीला शिव्या देत होती. झवाड्या तीनशे रुपयावर दोन वेगवेगळ्या माणसांखाली झोपतात आणि आम्हाला त्रास देतात. नटराज लोकनाट्य मंदिरात इस्लामपूरमध्ये पाच पार्ट्या होत्या. दोन कोल्हाट्यांच्या, एक मांगाची व दोन डोंबाऱ्यांच्या. मी दुपारी स्टेजवर झोपलो होतो. एक बाई व एक माणूस गप्पा मारीत बसले होते. ती बाई त्याला म्हणत होती, मला दोनशे रुपये द्या, मला गावाहून पत्र आले, मी तुम्हाला नंतर देते.
पण तो माणूस म्हणाला, आज आज होऊन जाऊ दे. ती हो म्हणाली आणि लगेच ती दोघं पडद्यामागे गेली. संध्याकाळ झाली. सगळ्या पार्टीतल्या बाया मेकअप करत होत्या. पान सुपारीसाठी माणसं येत होती, जात होती. नंदाचा चिरा उतरला नव्हता. तिला सर्व पोरं विचारायची, दोन हजार देतो, एक हजार देतो. मावशी चिडायची. पार्टी सुरू झाली होती. मी थिएटरमध्ये बघायला गेलो. सुशीला मावशी पेटीजवळ रडव्या चेहऱ्याने उभी होती. वयानं चौतीस वर्षांची होती. बाया नाचत होत्या. बगे जमा झाले होते. कुणी म्हातारे, कुणी पोरं होती. काही जण पिऊन आले होते. मध्येच कोणीतरी म्हणायचं, अगं चांगलं नाच, एक रुपया देतो, असं म्हणून हात दाबत होते. मला राग येत होता, पण काय करणार, जमाना बदलला होता. बीडला मी पाहिलं होतं की एक रुपयासाठी स्टेजवरून खाली बोलावतात व मांडीवर बसवतात. इथं नुसता हात दाबत होते. माझ्या अंगातलं रक्त सळसळत होतं. कोणी शिट्ट्या वाजवायचे, कोणी म्हणायचे, माझ्याबरोबर येशील का, तुला चिवडा खाऊ घालीन. हं? मला असं वाटायचं की याच्या डोक्यातच दगड घालावा. इस्लामपूरचा हंबीरराव पाटील आला. तो थोडीशी प्यायला होता. बेबी मावशीला पैसे सोडत होता. त्यानं शंभर ते दोनशे रुपये सोडले. इस्लामपूरमध्ये पहिला दिवस होता. त्या दिवशी दीडशे रुपये मिळाले. हंबीरराव पाटील येऊन रोज शंभर रुपये देत असे. त्यामुळं आता त्या पार्टीला आधार मिळाला होता. त्यानं सगळेजण घाबरत असत. सुशीला मावशीला हंबीरराव पाटलांनी बेबी मावशीविषयी विचारलं. मी तिथेच होतो. मी सुशीला मावशी व बेबी मावशीने एकत्र विचार केला. बाजूचे सर्व लोक सांगत होते, हंबीरराव पाटलांच्या नादी लागू नका, तो तो गुंड आहे, बदमाश आहे तो. सुशीला मावशीनं पाटलाला काहीच सांगितलं नाही. पण हंबीरराव पाटील रोज येत असे, नाचगाणं बघून जात असे. बेबी मावशीशिवाय कोणालाच पैसे देत नसे. दिन्या नावाचा अठरा वर्षांचा एक मुलगा रोज पार्टीत येत होता. अंगावरती मळलेले कपडे असायचे. मावशीला रोज नाचते वेळेस पाच दहा रुपये देत होता. पण हंबीरराव पाटील जेव्हापासून येऊ लागला तेव्हापासून त्यानं रुपये देणं बंद केलं. रोज फुलाचा गजरा आणून देत असे, खायला आणून देत असे. मावशीला तो भावासारखा वाटत असे. पण नाचताना कसला भावानं काय? मी जेवण करीत होतो. त्यानं एक किलो द्राक्ष आणली होती. बेबी म्हणाली, दिन्या कशाला इतका खर्च करतोस? घरी आई कामं करते, तिला थोडी मदत केली तर तुझं काही बिघडणार आहे का? इथं मटका खेळतोस, तुझं वय तरी काय आहे? तो बेबी मावशीला म्हणाला.
तुम्हाला पाटील पाहिजे असतो. तुम्ही नाचताना पाटलाचे पैसे घेता, माझे नाही. माझ्याकडून तुम्हाला काय मिळणार? त्या बाया तीनशे रुपयावर झोपतात. तुम्ही स्वतःला पतिव्रता समजता ना? आम्हाला शंभर रुपयात कॉलेजची पोरगी मिळते. तुमच्या मागे काय लागायचं? तुम्ही स्वतःला शाण्या समजता. मावशी गप्प बसून ऐकत होती. तिला असं वाटत होतं की याचा गळा दाबून ठार मारावं, पण इलाज नव्हता. आता हा व्यवसाय बदलत चालला होता हे मला माहीत झालं होतं. मावशी दिन्याला म्हणाली, मेल्या काय म्हणतोस? तुझं डोकं ठिकाणावर आहे का? भाड्या, तुला मी भाऊ समजत होती की रे? मावशीच्या डोळ्यात पाणी आलं. मी मात्र गप्प बसून ऐकत होतो. माझं कॉलेज बुडत होतं. वीस दिवस झाले होते. यांच्या दुःखासमोर माझं दुःख विसरलं होतो मी. मी आणि सुशीला मावशी इंदापूरला गेलो. माझी कॉलेजची फी व खानावळीचे पैसे द्यायचे होते. मावशी दररोज रडत होती. मला बघवत नव्हतं. असं वाटायचं की मी कधी डॉक्टर होतोय आणि मावशीला या नरक यातनेतून मुक्त करतोय. पण काय करणार? मी एम बी बी एसच्या फक्त पहिल्या वर्षाला होतो. मावशीची इंदापूरला जाण्याची इच्छा होत नव्हती. असहायता माणसाला काय करण्यास लावेल याचा नेम नाही. इंदापूरला नाना पाटील नावाची एक व्यक्ती होती. सुशीला मावशीची मोडलिमला पार्टी चालू असताना ते तिथं बघायला येत. मावशी नाचताना पैसे सोडत होते. त्यांनी मावशीला माझ्याजवळ राहता काय म्हणून विचारलं होतं, पण मावशीनं नाही म्हणून सांगितलं होतं. आता मुलांना कसं शिकवावं हा प्रश्न पडला होता. मला मावशीनं त्यांचा पत्ता दिला. त्या बस स्टँडवरती थांबल्या. मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, विचारलं, नाना पाटील कोण आहे? मी त्यांनाच विचारलं होतं. ते म्हणाले, मी मीच आहे. मी त्यांना सर्व सांगितलं. त्यांना मावशीचं नाव सांगितल्यावर आनंद झाला. ते लगेच माझ्याबरोबर स्टँडवर आले. येते वेळेस त्यांनी मला विचारलं, तू काय करतोस? मी सांगितलं, मी एम बी बी एसच्या पहिल्या वर्षाला आहे. त्यांना विश्वास वाटत नव्हता. त्यांनी मला गळ्याला लावलं व मिठी मारली. मला म्हणाले, मला वाटत नव्हतं तू एवढा शिकला आहेस आणि तू डॉक्टर होतो आहेस. त्यांनी विचारलं, तुझी आई नाचणारी आहे का? मी त्यांना म्हणालो, नाचणारी होती, पण आता सोनपेठला माझ्या वडिलांजवळ आहे. ते म्हणाले, तुझे वडील कोण आहेत? मी त्यांना सांगितलं. नंतर ते म्हणाले, अरे वा, तुझी आई भाग्यवान आहे की नाचणारी असून मुलाला आपल्या वडिलांचं सुख मिळतं.
मला रडू येत होतं, कारण त्यांना काय माहीत की माझी आई कशी जीवन जगते ते. मी कसा शिकलो हे काय त्याला माहिती होतं. पण माझी आई वडिलांजवळ आहे हे म्हटल्यावर मला बरं वाटलं होतं. त्यांनी माझी पाठ थोपटली. आम्ही सर्व लॉजवर गेलो. मावशीनं त्यांच्याकडे दोन हजार रुपये मागितले. तिनं सर्व हकीकत नाना पाटलांना सांगितली. त्यांनी मावशीला पैसे दिले. त्यांनी दोन खोल्या लॉजवर बुक केल्या. मावशी व नाना पाटील एका खोलीत झोपले व मी एका खोलीमध्ये झोपलो. मला रात्रभर झोप येत नव्हती. माझ्या डोक्यात अनेक विचार येत होते. मावशीविषयी माझ्या मनात घृणा निर्माण झाली होती. मावशीचं तोंड पण बघावंसं वाटत नव्हतं. वाटायचं या दोन हजार रुपयांसाठी मावशीनं असं कृत्य करावं आणि तेही माझ्यासमोर. त्या क्षणी उठून मुंबईला जावं वाटत होतं, पण माझ्याकडे पैसे नव्हते. मला वाटायचं मावशी मला पैसे देईल. सकाळ झाली. मावशी माझ्याकडे बघत नव्हती. डोळ्यांतून पाणी वाहत होतं. नाना पाटील दोन दिवसांनी अजून दोन हजार रुपये घेऊन येणार होते. मावशीनं बसमध्ये बसल्यावर सर्व सांगितलं. किशोर, मी त्यांच्याकडे कायम राहण्याचं ठरवलं आहे. त्यांनी भाकरी दिली तरी चालेल, पण मी आता नाचू शकत नाही, कारण या व्यवसायात काही उरलं नाही आता. कुणीही उठलेत आणि हा धंदा करायला लागलेत. त्यापेक्षा आता मी भांडी घाशीन, वाटेल ते करेन मी. माझी मुलं तुझ्यासारखी डॉक्टर करण्याची माझी इच्छा आहे. काय रे किशोर, माझी मुलं डॉक्टर होतील का रे? सुशीला मावशीला समजत होतं की हे भाऊ बाप पैशाच्या मतलबापुरते आहेत. सुशीला मावशी फारच अडचणीत होती. बाळाजीला कपडे नव्हते. मी मेडिकलला होतो. माझी परिस्थिती त्यांना माहीत होती. मी जरी त्यांना सांगितलं नसतं की मी त्यांच्याकडे का आलोय, तरी देखील त्यांना समजलं होतं. दोन हजार रुपयांसाठी मावशीला काय करावं लागत नव्हतं. सुशीला मावशीनं एक हजार रुपये आपल्या बापाला दिले, एक हजार रुपये आपल्याजवळ ठेवले. त्यावेळेस सुशीला मावशीचा राग आला. कोंडीबा आजोबा आणि माझ्या मामांचा मला राग नव्हता, कारण मी जे काम सुशीला मावशीसाठीही करायला नको होतं ते काम केलं. दोन महिने कॉलेज बुडवत होतो मी. एवढं करूनही माझ्या मावशीनं मला मदत केली नाही आणि बाप्पाला मदत केली. बाप भाऊ यांचा काहीच दोष नसतो. ही पैसे देते आणि ते खात बसतात, त्यांना सवय पडते. मग मला काही नको, फक्त तुझ्या आईसारखं जगायचं आहे, असं सुशीला मावशी म्हणत होती. आता माझ्या आईचा खरा विजय झाला असं मला वाटत होतं, कारण आईनं बंड केलं त्यावेळी ही मावशी हसायची. तीच मावशी आता आईच्या पावलावर पाऊल टाकण्याची इच्छा दाखवते व निश्चय करते.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.